पक्षा आणि हेलिकॉप्टर पाहिजे भाऊदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर पाहिजे आणि दादा देवडकर यांचा रॉकेट पक्षा निंबवडे गाडीवान रावदादा मिनिट मैदानाला गाडी पळणार आहे. आंबेवाडी आटपाडी शिवाजी मेटकरी उत्तम पुजारी सोन्या आणि पलीकडला महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा बुलेट छब्या गाडीवान बंडाभाऊ गेलारे गाडी मै मिनिट मैदानाला पळणार आहे. प्रकाशदादा देवकते यांचा तांबडा हरण्या आणि पलीकडला वाक्षेवाडीचा आहे, इथलीच गाडी आहे ती वाक्षेवाडीची, सोन्या नाव आहे त्याचं.
संभा गाडगे आर एक्स बैजा आणि कुटकोळे काका गोदे डेअरी बंड्या.
त्याचं नाव बंड्या मिनिट मैदानाला आणि गाडीवान
हां. गाडीवान संभा पाटील कुडनूर आणि बाळू पुणेकर कुटकोळे.
युवराजदादा शिंदे वरणगे यांचा सायलेंट वशा आणि पैऱ्यातला बैल मिनिट मैदानाला पळणार आहे गाडी. आता गाडी कुठली?
हे लिंबोडे भरत मोठे आणि महेश बोंद्रे सरकार सांगली हरिपूर.
दोन्ही बैलाची नावं?
हरण्या बुलेट राजा.
गाडी आज मिनिट मैदानाला पळणार.
हां, मिनिट मैदानला.
गाडीवान
गाडीवान बंडाभाऊ खिलारे.
आता गाडी कुठली?
गाडी सोनक्याची, सोनके तालुका पंढरपूर.
दोन्ही
हा, दोन्ही बैल.
दोन्ही बैल बैलाची नावं दोन्ही
बैला नाव हे बुलेट छब्या आणि तो छब्या.
मालकाची
मालकाचं मा ह्या बैलाचं नाव छब्या आहे. माझं नाव दत्तात्रय मल्हारी हाके सोनके. त्याचं हे नाव सांगा बुवा.
गाडीवान कोण आहे?
गाडीवान आमच्या गाडीवर आहे सचिन पाटील.
बाबा गाडी कुठली?
सोनक.
दोन्ही आहे बैलांची नावं दोन्ही
दोन्ही. हरण्या पाहिजे.
आणि मालकाचं पूर्ण नाव काय?
गणपत मायाप्पा पडळकर.
मिनिट मैदानाला पळणार आहे
हा मिनिट मैदानाला पळणार.
आणि गाडीवान कोण आहे?
समाधान सोमा सोमा.
सोमा सोमा गाडी कुठली?
कामतचे.
कामाचं कोणाचा
हे कामत पाहिजे, कामत सरपंच.
आणि ते पैऱ्यातलं
ते बाबर शेठ चोपडी शिल्या.
शिल्या. आता गाडीवान कोण आहे?
गाडीवान शानूर भाई.
सांगा. आणि गाडी
ही ही बी कामत सरपंच.
कामाचं त्याचं नाव काय?
ही कामत छब्या.
तो पलीकडला तो कोणाचा?
पिंट्या बाबर शेठचाच. हा,
त्याच गाडीवान सांगा.
शानूर भाई.
दादा गाडी कुठली?
वाक्षेवाडी.
दोन्ही
हा, दोन्ही.
शिंग्या आणि हरण्या, बापू अक्षय, गाडवान गोरख अक्षय.
अरे गाडी कुठली?
निंबूडचे.
निंबोडचं कोणाचं?
मोठे, शहाजी मोठे.
अं, बैलाचं नाव लिहा.
बैला नाव छब्या.
आणि ते पैराला ते
पैराला ते माहिब्या.
ते कोणाचा?
शाहू मोठे.
आज गाडीवान कोण आहे?
गाडीवान सचिन पाटील.
मिनिट मैदानला
मिनिट मॅन.
गाडी कुठली?
पाटील डेरे बेलवडे लिंबोड.
अं, हे कुठलं?
हा सर्जा पाटील पहिल्याला बैल लिंबोडे सरपंच नकऱ्या.
पैऱ्याला आणि गाडीवान कोण आहे?
गाडीवान गोरख.
सोनके शेट यांचा हरण्या आणि सर्जा गाडी मिनिट मैदानाला पळणार आहे.